नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा एप्रिल. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच भारतीय रिझर्व्ह बँकेचे डेप्युटी गव्हर्नर कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पूनम गुप्ता. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारत सरकारने डॉक्टर पूनम गुप्ता यांची भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्या National Council of Applied Economic रिसर्चच्या संचालक आहेत. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पद सोडणाऱ्या डॉक्टर मायकल पात्रा यांच्या जागी डॉक्टर पूनम गुप्ता या पदावर नियुक्त होणार आहेत. डॉक्टर पूनम गुप्ता यांची नियुक्ती ही पुढील तीन वर्षांच्या कार्यकाळासाठी असणार आहे. त्या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेवरही आहेत. त्या सोळाव्या वित्त आयोगाच्या सल्लागार परिषदेच्या संयोजक आहेत. गेल्या नव्वद वर्षात फक्त तीन महिलांना आर बी आयचे डेप्युटी गव्हर्नर बनवण्यात आलेले आहेत. या तीन महिला कोण होत्या बघा, के जी उदेशी, श्यामला गोपीनाथ आणि उषा थोरात. आणि यानंतर आता पूनम गुप्ता या चौथा महिला ठरणार आहेत. गुप्ता या आर बी आयमध्ये डेप्युटी गव्हर्नर होणाऱ्या चौथ्या महिला असणार आहेत. आर बी आयच्या चलनविषयक धोरण आणि आर्थिक आणि धोरण संशोधन विभागाचे नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला असणार आहेत. रिझर्व्ह बँकेचे चार डेप्युटी गव्हर्नर असतात. डेप्युटी गव्हर्नरचा कमाल कार्यकाळ हा पाच वर्षांपेक्षा जास्त नसतो. डेप्युटी गव्हर्नरचे कमाल वय निर्दिष्ट तारखेनुसार साठ वर्षांपेक्षा जास्त नसावे. सध्या स्वामीनाथन हे जे एम राजेश्वर राव आणि टी रविशंकर हे आर बी आयचे डेप्युटी गव्हर्नर आहेत. बघा तीन कोणते आहेत, स्वामीनाथन जे एम राजेश्वर राव आणि टी रविशंकर, आणि चौथे आता पूनम गुप्ता हे असणार आहेत. आर बी आयचे वर्तमान आणि सव्वीसावे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. मुख्य वित्तीय अधिकारी आहेत सुधा बालकृष्णन. नेक्स्ट आहे, कुंभकोणम सुपारी आणि थवलाई फुलांच्या माळा कोणत्या राज्यातील आहेत ज्यांना जी I tag देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तमिळनाडू. कुंभकोणम सुपारी म्हणजेच तंजावूर आणि थोटाई फुलांच्या माळा ह्या कन्याकुमारी यांना भारत सरकारने भौगोलिक संकेत टॅग प्रदान केलेला आहे. हे दोन्ही उत्पादने तमिळनाडूचे आहेत. तमिळनाडूमध्ये एकूण जी आय उत्पादनांची संख्या आता बासष्टवर पोहोचलेली आहे. तंजावूरची सुपीक कावेरी नदीच्या खोऱ्यात उगवते. तिरुवयारू, पापनासम, तिरुविदाईमारुदर, कुंभकोणम आणि राजगिरी प्रदेशात याची लागवड केली जाते. थवलाई फुलांच्या माला दक्षिण तमिळनाडू आणि केरळमध्ये प्रसिद्ध आहेत. पांढऱ्या, लाल आणि हिरव्या फुलांनी बनवलेली कलात्मक हार चटईसारख्या शैलीत मांडलेली असते. तर बघा, तमिळनाडूतील कुंभकोणम सुपारी आणि थोट्टाई फुलांच्या माळा यांना भौगोलिक संकेत टॅग प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, भारतातील कोणत्या राज्यात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जास्तीत जास्त रेल्वे स्थानकांवर सौर ऊर्जा संयंत्रे बसवण्यात आली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राजस्थान.
रेल्वे स्थानकांवर सौर ऊर्जा संयंत्रे बसवण्यात राजस्थान हे देशातील आघाडीचे राज्य ठरले आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राजस्थानमधील दोनशे पंच्याहत्तर रेल्वे स्थानकांवर सौर ऊर्जा संयंत्रे बसवण्यात आली आहेत, जी देशातील सर्वाधिक आहेत. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत ही माहिती दिलेली आहे. भारतीय रेल्वेने दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत शंभर टक्के विद्युतीकरण साध्य करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. दोन हजार तीस पर्यंत नेट शून्य कार्बन उत्सर्जक बनण्याचे रेल्वेचे उद्दिष्ट आहे. भारतीय रेल्वेने दोन हजार तीस पर्यंत वीस गिगावॅट क्षमतेचे सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे उद्दिष्टही ठेवलेले आहे. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेश अनमोल रत्न पुरस्कार कोणाला मिळाला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, निखिल सिंगल. निखिल सिंगल यांना उत्तर प्रदेश अनमोल रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर निखिल सिंगल हे media strategist Vigour India sorry Vigour Media wild वाईडचे संस्थापक आणि नोएडा हाय राईज फेडरेशनचे अध्यक्ष आहेत. हा सन्मान तपस्या फाउंडेशन ट्रस्टने दिला आहे. माध्यम आणि जनसंपर्क उद्योगात त्यांच्या अपवादात्मक योगदानाबद्दल निखिल सिंगल यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, कांचनजंगा पर्वतावर भारत नेपाळ यांच्या संयुक्त मोहिमेचे नेतृत्व कोण करत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कर्नल सरफराज सिंग. तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी माउंट एव्हरेस्ट आणि माउंट कांचनजंगा यांच्या मोहिमा सुरू केल्या आहेत. भारतीय लष्कराच्या माउंट एव्हरेस्ट मोहिमेत चौतीस गिर्यारोहकांचा समावेश आहे. ते साऊथ कोल रूटचा अवलंब करतील आणि त्यांचे नेतृत्व लेफ्टनंट कर्नल मनोज जोशी करतील. बघा, माउंट एव्हरेस्टवर तर जे आहे त्याचे नेतृत्व करणार आहेत लेफ्टनंट कर्नल मनोज जोशी. भारत नेपाळचा संयुक्त संघ कांचनजंगा पर्वत सर करण्याचा प्रयत्न करेल. या संघात भारतीय लष्करातील बारा आणि नेपाळी लष्करातील सहा गिर्यारोहकांचा समावेश आहे. तर या मोहिमेचे नेतृत्व कर्नल सरफराज सिंग करणार आहेत. एव्हरेस्ट मोहिमेचे लेफ्टनंट कर्नल मनोज जोशी आणि कांचनजंगा माउंट याचे कोण करणार आहे? तर कर्नल सरफराज सिंग. माउंट एव्हरेस्टवर एन सी सीची संयुक्त मोहीम देखील आहे. या पथकाचे नेतृत्व कर्नल अमित बिस्ट करतील. एन सी सीचे कोण करणार आहेत? कर्नल अमित बिस्ट. मे दोन हजार पंचवीस पर्यंत गिर्यारोहकांचे शिखर गाठण्याचे उद्दिष्ट आहे. सशस्त्र दलांचे कौशल्य, लवचिकता आणि उत्साह प्रदर्शित करणे हे याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, गृहमंत्री अमित शहा यांनी महाराजा अग्रसेन यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे केले आहे? हिसार या ठिकाणी केलेले आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी हरियाणातील हिसार येथे महाराजा अग्रसेन यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण केले. महाराजा अग्रसेन यांना अग्रोहा हिसार यांचा राजा म्हणून ओळखले जाते. महाराजा अग्रसेन हे वैश्य समाजात त्यांच्या आदर्शांसाठी आणि सामाजिक कल्याणासाठी प्रसिद्ध आहेत. महाराजा अग्रसेन यांना समाजवादाचे प्रणेते असेही म्हटले जाते.
नेक्स्ट आहे, स्टार्टअप महाकुंभ दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणी केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पियुष गोयल. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी भारत मंडपम येथे तीन ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात येणाऱ्या स्टार्टअप महाकुंभच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन केले. या कार्यक्रमाचा उद्देश भारताच्या आर्थिक विकासात आणखी योगदान देणे आणि भारताच्या कथेची जगाला ओळख करून देणे हा आहे. स्टार्टअप महाकुंभ हे उद्योजक, गुंतवणूकदार आणि विचारवंतांसाठी एक व्यासपीठ आहे. यामध्ये पंचेचाळीसहून अधिक आदिवासी उद्योजक सहभागी झाले, तसेच पन्नासहून अधिक देशांचे प्रतिनिधीही सहभागी झाले. दोन हजार पंचवीसची थीम आहे दोन हजार सत्तेचाळीसमध्ये स्टार्टअप इंडिया भारताची कहाणी उलगडणे. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशातील क्युशू प्रदेशात सहा पॉईंट झिरो रिश्टर स्केलचा भूकंप झाला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जपान. दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जपानमधील क्युशू प्रदेशात एक शक्तिशाली भूकंप झाला. रिश्टर स्केलवर भूकंपाची तीव्रता होती सहा पॉईंट झिरो इतकी. नॅशनल सेंटर फॉर सिस्मॉलॉजीनुसार भूकंप तीस किलोमीटर खोलवर झालेला आहे. त्याचा केंद्रबिंदू अक्षांश एकतीस पॉईंट झिरो नऊ उत्तर आणि रेखांश एकशे एकतीस पॉईंट सत्तेचाळीस पूर्व येथे होता. जपान पॅसिफिक रिंग ऑफ फायरवर असल्याने त्याला वारंवार भूकंप होतात. क्युशू हे जपानच्या चार मुख्य बेटांपैकी तिसरे सर्वात मोठे बेट आहे. जपानचा सर्वात सक्रिय ज्वालामुखी माउंट असो क्युशूवरच आहे. नेक्स्ट आहे, पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, शिवसुब्रमण्यम रमन. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने शिवसुब्रमण्यम रमन यांची पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. शिवसुब्रमण्यम रमन हे सध्याचे अध्यक्ष दीपक मोहंती यांची जागा घेतील, ज्यांचा कार्यकाळ मे दोन हजार पंचवीसमध्ये संपत आहे. म्हणजेच जूनमध्ये कार्यभार सांभाळणार आहेत शिवसुब्रमण्यम रमन. शिवसुब्रमण्यम रमन आतापर्यंत उपनियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कार्यरत आहेत. शिवसुब्रमण्यम रमन हे भारतीय लेखा परीक्षक आणि लेखा सेवाचे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या तुकडीतील अधिकारी आहेत. ते दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसपर्यंत भारतीय लघु औद्योगिक विकास बँकेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक होते. ते नॅशनल ई गव्हर्नन्स सर्व्हिसेस लिमिटेडचे एम डी आणि सी ई ओ देखील होते. पी एफ आर डी एच्या अध्यक्षांचा कार्यकाळ पाच वर्षांचा असेल आणि तो पुनर्नियुक्तीसाठी पात्र आहे. पी एफ आर डी A अध्यक्षांचे निवृत्तीचे वय पासष्ट वर्ष आहे. पी एफ आर डी एची स्थापना दोन हजार तीनमध्ये झाली. मुख्यालय आहे नवी दिल्ली. दोन हजार चौदामध्ये ती वैद्य वैधानिक संस्था बनली. हे भारतातील पेन्शन प्रणालीचे नियामक आहे. लोकांच्या वृद्धापकाळातील उत्पन्नाच्या गरजा कायमस्वरूपी पूर्ण करण्यासाठी संघटित पेन्शन प्रणाली विकसित करणे हे त्याचे मुख्य कार्य आहे. भारतामध्ये युनिफाईड पेन्शन सिस्टीम ही एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू झालेली आहे.
नेक्स्ट आहे, सत्तेचाळीसावी राष्ट्रीय ज्युनियर गर्ल्स हँडबॉल अजिंक्यपद स्पर्धा कोणी जिंकली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशने सत्तेचाळीसावी राष्ट्रीय ज्युनियर गर्ल्स हँडबॉल चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. तर यामध्ये उत्तर प्रदेशने प्रथमच हे विजेतेपद पटकावलेले आहे. यामध्ये अंतिम फेरीत उत्तर प्रदेशने हिमाचल प्रदेशचा पराभव केलेला आहे. या स्पर्धा के डी लखनौच्या सिंग बाबू स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेल्या होत्या. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशात फेस रेकग्निशन सिस्टीमने सुसज्ज सी सी टी व्ही कॅमेरे बसवले जातील? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दिल्ली. दिल्ली पोलीस लवकरच संपूर्ण शहरात फेस रेकग्निशन सिस्टीम सह स्थापित सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे नेटवर्क स्थापित करणार आहे. गुन्हेगारांना अटक करणे आणि नागरिकांची सुरक्षा मजबूत करणे हा त्याचा उद्देश आहे. एफ आर एस हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आधारित तंत्रज्ञान आहे, जे गुन्हेगारांना ओळखण्यात आणि त्यांचा माग काढण्यासाठी खूप प्रभावी असणार आहे. गुन्हेगार आणि संशयितांचा डेटा सॉफ्टवेअरमध्ये भरला जातो. यानुसार गुन्हेगार कॅमेऱ्यासमोर एक येताच हे सॉफ्टवेअर तात्काळ नियंत्रण कक्षाला अलर्ट पाठवते. पोलिसांना अलर्ट मिळताच कारवाई करून गुन्हेगाराला तात्काळ अटक करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत भारतातील सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकूण सहा. तर आता भारतामध्ये सहा नक्षलग्रस्त जिल्हे राहिलेले आहेत. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत नक्षलवाद पूर्णपणे नष्ट करण्यासाठी मोदी सरकारचे उद्दिष्ट आहे. यापूर्वी अडोतीस नक्षलग्रस्त जिल्हे होते, आता सर्वाधिक प्रभावित सहा जिल्हे शिल्लक राहिलेले आहेत. सहा नक्षलग्रस्त जिल्हे कोणते आहेत बघा. छत्तीसगडमध्ये चार आहेत, विजापूर, कांकेर, नारायणपूर आणि सुकमा. झारखंडमध्ये एक आहे पश्चिम सिंगभूम आणि महाराष्ट्रामध्ये एक आहे गडचिरोली. कर्नाटक आता नक्षलमुक्त रा-, नक्षलमुक्त राज्य घोषित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, निहारिका सिंघानियाने इझेल hope C S I Lier घोडेस्वारी स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुवर्ण पदक. भारताच्या निहारिका सिंघानिया यांनी बेल्जियममध्ये झालेल्या इझेल हाफ सी एस आर लिपर्स घोडेस्वारी स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलेले आहे. निहारिकाने चाळीस पॉईंट बहात्तर आणि चाळीस पॉईंट चौतीस गुणांसह हे विजेतेपद पटकावले आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी राष्ट्रीय सागरी दिन कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पाच एप्रिल रोजी. दरवर्षी पाच एप्रिल रोजी राष्ट्रीय सागरी दिन साजरा केला जातो. आंतरखंडीय व्यापार आणि जागतिक अर्थव्यवस्थेला पाठिंबा देण्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस एकोणीसशे चौसष्ट पासून साजरा केला जात आहे. सिंधिया स्टीम नेव्हिगेशन कंपनीने सादर केलेले पहिले जहाज एस एस लॉयल्टी हे पाच एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी मुंबईहून युनायटेड किंगडमला गेलेले होते आणि याच दिवसाचा स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्यात येतो.
जागतिक सहभाग योजना कोणते मंत्रालय राबवत आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सांस्कृतिक मंत्रालय. सांस्कृतिक मंत्रालयाकडून जागतिक सहभाग योजना राबवली जात आहे. ही योजना जगभरात भारताची सांस्कृतिक उपस्थिती वाढवण्यासाठी आणि त्याची जागतिक प्रतिमा सुधारण्यासाठी राबवली जात आहे. ही योजना परदेशातील भारतीय मिशनद्वारे राबवली जाते, ज्यामध्ये भारत महोत्सवासारखे विविध कार्यक्रम समाविष्ट आहेत. भारतीय महोत्सव विविध सांस्कृतिक पार्श्वभूमीतील भारतीय कलाकारांना जागतिक स्तरावर त्यांची प्रतिभा प्रदर्शित करण्याची संधी देतो. इंडो फॉरेन फ्रेंडशिप कल्चरल सोसायटीजना आर्थिक मदत दिली जाते. भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद भारतीय संस्कृतीचा आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसार करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.